ते काम अडवायचं होतं किंवा काय त्यांच्या मनात होतं मला कळत नाही. कारण काय आहे, गोष्ट अशी आहे की रस्त्याचं काम हे साधारण तीन चार वर्षांनी परत परत होत असतं, पण अंडरग्राऊंड जर वाहिन्या गेल्या असत्या तर पुढच्या पन्नास वर्षाचा विषय होता तो, म्हणजे दहा वेळा रस्ते झाले असते. हो, केसरकरनी त्यांना तीन वेळा निवडून आणलंय.
हे हे चुकी हे चुकीचं आहे. त्यावेळेला आम्ही साक्षीदार आहोत ना.
एक लक्षात घ्या, केसरकर साहेबांच्यामुळे बबनराव तीन वेळा नगराध्यक्ष झाले, हे त्यांनी नाकारावं ना, कारण त्यांना जी मतं मिळाली की नाही त्यातली पंच्याण्णव टक्के मतं ही केसरकरांची आहेत. त्यांनी स्वतः निवडणूक लढवून त्याचा अनुभव घेतलेला आहे आपल्याला किती मतं मिळतात ते. त्यामुळे केसरकर यांना बदनाम करून केसरकर कधी मोठे होणार नाही. सावंतवाडीत खराब काम झालं तर त्याची पूर्ण जबाबदारी ही जनता केसरकरांच्या वरच टाकणार, त्यांच्यावर नाही टाकणार कधी.
म्हणजे
ही आता तुम्ही बघा, तुम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे त्यांची किती आहे, त्यांच्याकडे लोक किती आहेत हे जपून त्यांनी ते बोलावं ना तितक्या प्रमाणात, असं माझं म्हणणं आहे. कारण आत्ता ते जे करतायत ना, आत्ता त्यांनी काय दिलंय की मी आघाडी उघडणार आहे. उघडा ना आघाडी, तुमच्या आघाडीचा काय प्रभाव आहे तो दिसलाय मागच्या इलेक्शनमध्ये.
आघाडीमध्ये कोण आहे ते?
ते म्हणाले की
आणि आघाडी कोणाची आहे ते तुम्ही बघताय. कोण कुठले येणार, सावंतवाडीच्या संस्कृतीचा यांचा काही संबंध नाही, ते इथे येणार आहेत आणि दीपक केसरकर टीका करणार आहे. तुम्ही तिकडे आपल्या ठिकाणी काय केलंय ना ते उघड आहे.
म्हणजे त्यांना बबनरावांना कोणीतरी पुश करताय.
हो निश्चित, हे दीपकभाई केसरकरांच्यामुळे नगराध्यक्ष झाले, बरोबर आहे. आम्ही जेव्हा अठरा जण निवडून आलो, ते अठराच्या अठरा निवडून येण्यामध्ये दीपकभाईंचं मोठं सहभाग, त्यांच्यामुळे निवडून आलो, ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर दीपक केसरकर दोन हजार चौदा मध्ये मंत्री झाले. दोन हजार ते चौदा ते सोळा मध्ये दीपक केसरकर मंत्री होते तेव्हा काय प्रश्न होता. दोन हजार सोळा मध्ये बबन साळगावकर पुन्हा नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. कुठल्या कामासाठी पालकमंत्री होते दीपक केसरकर, मंत्री पण होते, कुठल्या कामासाठी नगराध्यक्ष म्हणून एकदा तरी त्यांनी भेट दिली जाहीर करावं ना आणि पुरावा द्यावा. वेंगुर्ल्यासारख्या नगर परिषदेचा नगराध्यक्ष पंधरा दिवसांनी जात होता तिकडे आणि आपली कामं करून त्याने वेंगुर्ला नगर परिषद महाराष्ट्रामध्ये एक नंबरला नेऊन ठेवली होती.
एक
आम्हाला काय शक्य झालं नाही.
म्हणजे त्या
त्यांनी, मी स्पष्ट बोलतोय की त्यांनी नगराध्यक्ष पदावर बसून दीपक केसरकरांचा सहकार्य न घेता सावंतवाडीकरांचा विश्वासघात केलेला आहे. पाच पन्नास कोटी रुपये सहज दिले असते दीपकभाईंनी, तुम्ही जाऊन बसला असतं तर. त्यामुळे अशा माणसावर लोकांनी विश्वास ठेवलेला नाही, त्यामुळे त्यांनी जास्त धडपडही करू नये, लोक विश्वास ठेवणार नाही. कुठे कुठे गणले?
खणायला पाहिजे होते ना, तर पैसे मिळाले असते. आता सुद्धा सावंतवाडीत जी लाईन टाकणार आहेत पाण्याची, त्याच्यासाठी लोकांना जर चांगलं पाहिजे असेल तर थोडीशी कळ सोसायला लागेल. कारण मूल असंच होत नाही, त्या स्त्रीला बाळंतपणाच्या वेळा भोगाव्या लागतात, नऊ महिने काढावे लागतात. तितके नऊ महिने नाही काढावे लागणार, परंतु तुम्हाला चांगली पाण्याची सोय पाहिजे असेल, चांगली विजेची सोय पाहिजे असेल तर थोडीफार गैरसोय होणार आहे, ती सोसायला लागणार आहे. आणि त्या बाबतीत सावंतवाडीकर कायमच सहकारी त्यांचं मिळालेलं आहे. दीपकभाई वैयक्तिक स्वार्थ मी अगदी पूर्ण जबाबदारीने स्टेटमेंट करतोय, कारण मी त्यांच्याबरोबर पाच वर्ष नाही दहा वर्ष काम केलेलं
नाही, ड्रेनेज ते केसर दहा वर्ष काम करत बबनराव एकदम अचानक हे सगळं उघड करताय.
आहे. <laughs> आता काही गोष्टी मला मला काही गोष्टी मला पूर्णपणे माहीत आहे, पण तुम्ही सांगणार नाही. कारण काय झालं तरी आम्ही बरोबरीने काम केलं, आम्ही खूप जवळचे मित्र होतो, अजूनही आहोत, नाही असं नाही, परंतु हे त्यांची जी हे आहे ना सावंतवाडी शहर दीपक केसरकर, कारण आपल्याला दीपक केसरकरांसारखा एक कार्यकर्ता, चांगला मंत्री आपल्याला मिळाला आहे, त्याचा शहराच्या विकासासाठी, आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी जास्तीत जास्त फायदा करून त्या माणसाचा घ्यावा. कारण त्यांनी खरोखर चांदा ते बांधा म्हणा किंवा सिंधुरत्न नाही, थोडंसं विषयांतर होत आहे, परंतु हे जादूचे दिवे आणलेले, अल्लाउद्दीनचे दिवे लोकांच्या लक्षात येत नाही. जे घाटावरचे लोक आहेत ते सांगतात कसल्याही स्कीम आहे त्या, कसा त्याचा फायदा घेतला पाहिजे लोकांनी, लोकांच्या लक्षात येत नाही. त्यांचे एक प्रतिक्रिया आलेली आहे. सावंतवाडी शहरात जो आता मार्केटचा म्हणजे मंडईचा जो प्रकल्प होतो आहे त्यामुळे तो चुकीच्या पद्धतीने चालला आहे, त्याच्यासाठी अपुरा निधी येणार येणार आहे किंवा आलेला आहे आणि त्याच्यासाठी लोक रस्त्यावर येतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी दिलं. हे बुद्धिबळ चाललं आहे लोकांच्या मध्ये, सावंतवाडी शहरातल्या लोकांच्या मध्ये चुकीचा मेसेज जाऊ नये म्हणून मी हे स्टेटमेंट करतोय. कारण ह्याच्यासाठी उशीर मुळीच केलेला नाही किंवा त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्याचं श्रेय आपल्याला मिळावं म्हणून हा घाई गडबडीने उरकण्याच्या पद्धतीत आहे असं वगैरे स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या याच्यामध्ये कसं झालंय की गेली दोन वर्षापासून किंवा त्याच्या अधिक दिवस माननीय मंत्री महोदय या प्रकल्पाचं नियोजन करत आहेत. जागेमध्ये असणारे प्रत्येक व्यापारी, ओटेधारक, फळं, फुलं किंवा भाजी विक्रेते या सगळ्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये वेळ गेला. त्या सगळ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आपणही त्याचे साक्षीदार आहोत की जोपर्यंत शेवटचा तिथला व्यापारी त्याला योग्य ठिकाणी गेला नाही, त्याला योग्य ठिकाण मिळालं नाही, तोपर्यंत ते कामाला हात घातला नव्हता. कामाला हात घालून काही दिवसच झाले आणि योग्य पद्धतीने काम चालू आहे. आता हा बबनरावांचा त्याच्याबद्दलचा जो आक्षेप होता त्याचं त्याच्यासाठी माझं उत्तर आहे. आणि भुयारी गटार योजना सुद्धा कुठल्या काळात छत्तीस कोटी रुपये मंजूर झाले होते ते बघून त्याच्या मागचे सुद्धा कार्यकारण काय आहे हे तपासून बघितलं पाहिजे.
कारण नगरपालिकेतल्या रहिवाशांना किंवा सावंतवाडी शहरातल्या रहिवाशांना त्याचा बोजा होऊ नये या हेतूनेच दीपक केसरकर साहेबांनी ही योजना थोडीशी वेगळ्या पद्धतीने राबवली. कारण आता उद्या छप्पन कोटी रुपये त्या योजनेसाठी मंजूर झालेले आहेत आणि ती योजना आता कार्यान्वित होत आहे. त्यामुळे कुठल्याही आणि त्याच्यामध्ये सावंतवाडी शहरातल्या लोकांवर कुठल्या पद्धतीचा बोजा वेगळा पडणार नाही, त्यांना पाण्याचे पैसेच केवळ भरावे लागतील. आता जे काम गाडगे महाराज मंडळीचं चाललंय त्याच्यामध्ये कालच बऱ्याच लोकांनी आपल्या आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता बबनरावांचा विषय सोडून हा वेगळा विषय आहे. त्याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की या कामाच्या पहिल्या टप्प्यात पार्किंगमध्ये basement, lower ground floor, upper ground floor आणि पहिला मजला या गोष्टी अंतर्भूत आहेत. त्यासाठी आणि पूर्ण बांधकाम आणि विद्युतीकरण यासाठी चौदा कोटी बेचाळीस लाख शहाण्णव हजार रुपये इतका निधी नगरपालिकेकडे मंजूर होऊन नगरपालिकेकडे वर्ग झालेला आहे. म्हणजे कामाचे पूर्ण पैसे आलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण होण्याइतपत निधी नगरपालिकेकडे आहे. निधीच्या कमतरतेमुळे कुठल्याही प्रकारचं काम थांबणार नाही किंवा अडणार नाही. कामाला जितका वेळ लागेल तितकाच लागेल आणि जनतेने सहकार्य केलेलंच आहे आणि हे काम ज्या पद्धतीने चालू आहे, कारण असं म्हटलं जातं, त्यांनी बबनरावांनी पण म्हटलंय की बाजूच्या कॉम्प्लेक्समध्ये संचयनीमध्ये पाणी आलंय आणि ते हे झालंय म्हणून, पण त्यांनी चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे ते, कारण त्याच्यासाठी प्रोव्हिजन नव्हते. इथे त्याच्या बांधकामाबद्दल पण कालच्या त्या याच्यामध्ये दैनिकामध्ये विषय आलेला आहे की तज्ज्ञांनी त्याच्यासाठी पाईल फाउंडेशनचं सुचवलेलं होतं. त्याच्यामध्ये फाउंडेशनचे दोन तीन प्रकार आहेत. पाईल फाउंडेशन आहे, राफ फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर फुटिंगचं फाउंडेशन आहे. त्याच्यापैकी राफ म्हणजे सगळ्या बाजूने त्याला पाणी येण्यासाठी म्हणजे वॉटरप्रूफिंग करून मधल्या भागात काम केलं जातं. आता ते काम चालू आहे. लोकांच्या दुकानं जी आता तात्पुरते गाळे घातलेले आहेत त्या गाळ्यांमध्ये भिंती कोसळू नयेत किंवा जमीन कोसळू नयेत म्हणून भिंतीचं काम, भिंत चिऱ्याची पक्की भिंत उभारण्याचं काम चालू आहे. ती पक्की भिंत.